नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. अरबी समुद्रामध्ये तीव्र असे कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे केरळ, कर्नाटक, महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता दोन, तीन, चार डिसेंबर रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. दोन, तीन आणि चार डिसेंबर रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढलेला आहे. विजांचा गडगडाट, जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. राजापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वाडापेठ, पुरंगड, लांजा सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी वाढत आहे, जबरदस्त पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये जर बघितलं, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसंच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही भागामध्ये या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. जबरदस्त पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. माखजन, कोयना, पाटणकडे मध्यम स्वरूपाचा राहील तर गुहागर, चिपळूण, खेड, दापोली या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त आहे या ठिकाणी. प्रतापगडकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, मंडणगड, केलसी तसंच पाचपंढरी, दापोली या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. श्रीवर्धन, दिवेघर, मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा, गोरेगाव, महाड, वरंध या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता. रायगड जिल्ह्याच्या काही भागामध्ये काशीद, रोहा, रेवदंडा, नागोठाणा तसंच सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवानी सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट जोर जास्त राहील. सुधागड, शिरगाव, आंबेवानी या परिसरामध्ये जोर जास्त देखील बघायला मिळू शकतोय. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरवली, खोपोली या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो. येणाऱ्या दोन, तीन आणि चार डिसेंबर रोजी पावसाची शक्यता आहे. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ या ठिकाणी देखील पाऊस आहे. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा, खिरचनवाडा, उमवाडी, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली, ठाणे, बदलापूर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. खडापूर, शहावली, खडावली, शाह शहापूर तसंच पिलवी, उंबरपाडा, वसई विरार या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. पालघरकडे जर बघितलं, सफाले, गोदमल, वाडा, मानूर, पालघर, कुदन, बोईसर, वानगाव, कासापूर सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाटासोबत पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याकडे त्र्यंबक, इगतपुरीकडे जोर जास्त बघायला मिळू शकतो. या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. सापुतारा, ओझर, वणी हा जो काही परिसर आहे जोरदार पावसाची शक्यता आहे. कळवण, दोधांबे, चांदवड, देवळा, सौदानी तसं हा जो सर्व परिसर आहे सटाणा, औठी, चांदवड, मनमाड सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता. मनमाड, येवला या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. नाशिक, सिन्नर, निफाड हा जो सर्व परिसर आहे, सिन्नरचा काही परिसर, पांढुर्ली, देव तसंच देवळाली, नागपूर, निफाड, माळसाकोरे, देवगाव, लासलगाव, पाटोदा, कुसमाडी, निमगाव, सिन्नर, वावी, सिन्नर सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता नाशिककडे आपल्याला बघायला मिळू शकते. पावसाचा जोर वाढलेला आहे. तसेच अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर या ठिकाणी कोपरगाव, येवला हा जो परिसर आहे, वैजापूर, श्रीरामपूर, संगमनेर विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस. घारगाव, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. राऊदोंड पुण्याच्या बऱ्याच भागामध्ये, पुणे, जुन्नर, मंचर, चाकणकडे जोर जास्त आहे. पुण्यामध्ये हलक्या मध्यम सरी तर मुसळधार पाऊस राहील आणि विजांचा गडगडाट जास्त राहील. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये आणि साताराकडे मात्र पुण्यापेक्षाही जोर जास्त आहे, जबरदस्त पावसाची शक्यता. मेदा, वसोटपोट, सौराट, अरळ, शिशिंगावडे, उमराज या परिसरामध्ये आहे. तसेच या ठिकाणी कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आद्राकी, नांदल, फलटण, लाटे, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि सोलापूरमध्ये करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव हा जो सर्व परिसर आहे जोरदार पाऊस, विजांचा गडगडाट. पंढरपूर, माहुली, चिलगाव, सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस या ठिकाणी देखील आपल्याला बघायला मिळू शकतोय. तसेच जत, संख जोरदार पाऊस. सांगलीमध्ये सांगली, तासगाव, कुची, नागज, कुरुंदवाड, कुडा, चटणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. जोर जास्त वाढलेला आहे. कोल्हापूरकडे जर बघितलं, कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. कोकरूड, मलकापूर, पोरळा, संगरूळ तसेच इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, बिद्री, कापसे, राधानगरी, गगनबावडा सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता येणाऱ्या दोन, तीन आणि चार डिसेंबर रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. जबरदस्त पावसाची शक्यता आहे, अवकाळी पाऊस. तर मित्रांनो आता मराठवाड्याकडे बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड, पाचोड या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. निंबेजळगाव, बिटकिंग, गंगापूर तसंच धरणक्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दैगावने, भक्तापूर सर्वत्र या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. एलोर गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. फुलंब्री, रामगाव, पिशोर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. तसंच या ठिकाणी बघितलं असता छत्रपती संभाजीनगरच्या या भागामध्ये सेंद्रमडी, सी, पिपरी, काचोड, पाचोड हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आणि जालनाकडे जालना, देऊळगाव राजा तसा हा जो परिसर आहे उत्तर भागाचा जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन, बदनापूर, गोलापांगरी, तारगाव सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसंच अंबड, ईश्वरनगर, पानवाडी, तानवाडी तसंच वडी, गुजरा, मजगाव, शेवता सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये विजांचा गडगडाट राहील.
उमापूर, गेवराई, मंगरुळ जोरदार पाऊस. माजलगाव जोरदार पाऊस. बीड जिल्ह्याकडे जोर वाढलेला आहे. खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, धारूर, केज, येळंब, चौसाळा विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच या ठिकाणी धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेडभूम जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. येडशी पेठ, खामगाव, बिलीम, धाराशिव, तुळजापूर, वैराग, बार्शी, परांडा सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि लातूरकडे लातूर, औसा, निलंगा, शिवणपाल, उदगीर सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस. अहमदपूर, बाराडापूर जोरदार पाऊस आणि परभणीच्या दक्षिणेला जोर जास्त आहे. दक्षिणेमध्ये या ठिकाणी गंगाखेड, पालम, सोनपेठ, परळी, राणी सावरगाव या ठिकाणी जोर जास्त आहे. उत्तर भागाकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये विजांचा गडगडाट देखील राहील. जरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरीकडे. तसेच या ठिकाणी बघितलं असता नांदेड वाघाळाकडे नांदेड वाघाळाच्या बऱ्याच भागामध्ये बासमत, अर्धापूर, मुखेड, नांदेड वाघाळा, पूर्णा, लोहाबुजुक, कवठा, नरसी विजांचा गडगडाट राहील. भोकर, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, चोदा या ठिकाणी पाऊस होऊ शकत आहे. हिंगोलीकडे जोर थोडा कमी आहे, मात्र पाऊस बघायला मिळू शकतो. विजांचा गडगडाट राहील. हलक्या सरींची शक्यता. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे हिंगोलीमध्ये. तर मित्रांनो, तर विदर्भाकडे बघूया काय परिस्थिती आहे. तर विदर्भामध्ये नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी आहे नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये, मात्र हलक्या सरी बघायला मिळू शकता. विजांचा गडगडाट देखील राहील. जोर कमीच आहे, ढगाळ वातावरण राहील आणि पावसाची शक्यता गडचिरोलीकडे जास्त आहे. गडचिरोलीमध्ये या ठिकाणी राजोळी, देसाईगंज, आरमोरी हलक्या मध्यम सरी, गडचिरोली, मुरुमगाव, कापसी, मूलच्या मोर्शी तसंच मूलच्या रायटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपानपल्लीच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. चंद्रपूरकडे देखील पावसाची शक्यता आहे. राजुरा, भद्रावती, चंद्रपूर हा जो काही परिसर आहे, बल्लारपूर, भातडी, मोरली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर सर्वत्र विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं या ठिकाणी. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये पांढरकवडाकडे पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी पांढरकवडा, पेंढारी, पतनबोरी, मुत्री, परवा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रुई, दिग्रस, दारव्हा, नेर सर्वत्र या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो हलक्या स्वरूपात. यवतमाळच्या उत्तर भागाकडे जोर कमी आहे आणि वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, पावसाची शक्यता कमी आहे. अमरावतीकडे देखील फार काही पावसाची शक्यता नाही, मात्र ढगाळ वातावरण जास्त राहील. अकोलामध्ये विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील, मात्र पावसाचा जोर अकोला वाशिमपेक्षाही जोर जास्त आहे बुलढाणा जिल्ह्याकडे. बुलढाणा, चिखली, मेहकर, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद हा जो सर्व काही परिसर आहे विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा पाऊस. आणि खानदेशाकडे जर बघितलं तर जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगरकडे जोर कमी आहे, मात्र जोर वाढलेला आहे. चोपडा, अमळनेर, परोळा, एरंडोल, धरणगाव, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार विजांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस होण्याची शक्यता जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. आणि धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं तर धुळ्यामध्ये या ठिकाणी धुळे, अंजंगनावारी, कापडणे, कुसुंबे, चिंचवड, अंजाले, आर्वी, बोरकुंड, बाबरे सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संतखेडाच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस बघायला मिळू शकतो धुळे जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या परिसर परिसरामध्ये. नंदुरबारकडे नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खन्नी, नावपूर्वी, सरवाडी, आमली, कोक्सी हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये जोरदार विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होण्याची शक्यता येणाऱ्या दोन, तीन आणि चार डिसेंबर रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं तर किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, खानदेश, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार विजांचा गडगडाट आणि मुसळधार पाऊस होण्याची शक्यता येणाऱ्या दोन, तीन आणि चार डिसेंबर रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. जोरदार पाऊस काही ठिकाणी होऊ शकतो, विजांचा गडगडाट देखील जास्त प्रमाणामध्ये राहील. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा. विदर्भाच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे आहे, तरी देखील काही भागांमध्ये विजांचा कडकडाट आणि हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.